नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहतो आहोत सव्वीस एप्रिलपर्यंत या चौ चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्यात pikvima जमा कशा पद्धतीने होणार आहे, तर चला पाहूया, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पस्तीस जिल्ह्यासाठी pikvima योजना मुख मुख्य मुख्यमंत्र्यांची प्रमुख घोषणा. पत्रकार परिषदेतील गे शेतकरी वर्ग संबोधित करताना मुख्यमंत्र्यांनी pikvima योजनेबाबत महत्त्वाची घोषणा केली आहे. नैसर्गिक आपत्ती किंवा प्रतिकूल हवा हवामानामुळे पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हा एक योजनेचा उद्देश आहे. मुख्यमंत्र्यांमते pikvima योजने योजनेत विविध पिकाचे समावेश असलेल्या वस्तूत क्षेत्रात समावेश आहे. दि दिलेल्या तपशील खालीलप्रमाणे आहे. पस्तीस पॉईंट सत्तावन्न लाख प्रकल्प, एक पॉईंट चौवेचाळीस कोटी हेक्टर क्षेत्र आणि सात पॉईंट नऊ सात पॉईंट तेहतीस कोटी हेक्टर कापूस लागवडखाली, तीन पॉईंट चौदा कोटी हेक्टर सोयाबीन लागवडीखाली, हरभरा मूग लागवडीखाली दोन पॉईंट सत्तावन्न कोटी हेक्टर, मका लागवडीखाली एक पॉईंट सत्तावन्न कोटी हेक्टर, मसूर लागवडीखाली एक पॉईंट छत्तीस कोटी हेक्टर, एक पॉईंट पंचवीस हेक कोटी हेक्टर मिश्र पीक लागवडीखाली. त्याचबरोबर पात्र जिल्हे. pikvima योजनेअंतर्गत पात्र जिल्ह्यातील यादी ही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली. पस्तीस जिल्ह्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड जिल्हा, त्यानंतर बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, ज जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे या समावेश व रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. pikvima योजना ही शेतकऱ्याची आर्थिक सुरक्षित सुनिश्चित करण्या करणारे करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे, ज्यांना अनेकदा प्र अप्रत्यक्षित हवामान आणि नैसर्गिक आपत्ती फटका बसतो. विमा संरक्षण प्रदान करून पीक विम पीक अपयशामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान कमी करणे, त्यांना त्यांचे जीवनमान टिकवून ठेवणे आणि गंभीर आर्थिक अडचणीशिवाय शेतीचे कामे सुरू ठेवणे हे योजनेचे उद्दिष्ट आहे. पात्र जिल्हे. हे उल्लेखनीय आहे की पात्र जिल्ह्याच्या यादीमध्ये विश विविध क्षेत्राचा समावेश आहे, ज्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सांगलीसारख्या महत्त्वपूर्ण कृषी आणि औद्योगिक क्षेत्राचा समावेश आहे. ही विविध राज्यभरातील विविध आर्थिक परिदृश्याने ओळखून योजनेचा समावेश दृष्टिकोनातून प्रकाश प्रकाश टाकते. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आकडेवारीतील वि विश्लेषण केल्यास राज्यातील पीक पद्धतीबाबत काही मनोरंज मनोरंजन माहिती समोर येते की सात पॉईंट तेहतीस कोटी हेक्टर लागवडीखालील क्षेत्रासह कापूस हे सर्वात प्रमुख पीक म्हणून उदयास आले आहे. सोयाबीन तीन पॉईंट चौदा कोटी हेक्टर, हरभरा दोन पॉईंट सत् सत्तावन्न कोटी हेक्टर, मका एक पॉईंट सत् सत्तावन्न कोटी हेक्टर आणि मसूर एक पॉईंट छत्तीस कोटी हेक्टर या खालो खालोखाल आहेत. सर्वात जास्त लागवडीखाली क्षेत्र प्राथमिक पीक म्हणून कापूस आघाडीवरती आहे. तथापि सोयाबीन आणि हरभरा यासारख्या स्व तेलबिया पिकाचे लक्षपूर्वक पालन केले केले जाते, जे राज्यातील कृषी क्षेत्रामध्ये ज्याचे महत्त्व आहे अधोरेखित करते.
pikvima ही हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे जो शेतकरी समुदायाला पाठिंबा देण्यासाठी आणि त्या आर्थिक कल्याण सुनिश्चित करण्यासाठी सरकारच्या व वचनबद्धतेत प्रतिबिंबित करतो. पिकाच्या नुकसानीपासून सुरक्षित जाळे पुरव पुरवून या योजनेचे उद्दिष्ट राज्यातील शाश्वत आणि लवचिक कृषी क्षेत्राला चालवणं हे देशा कृषी क्षेत्राला चाल चालना देण्याचे आहे. हा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.